जबरदस्त पाऊस चालू झालाय बघा इकडं. अय आबा
हे लांब करायचं नाही, सगळं जुंधळं भुईसपाट झालं. नुकसान किती बी होऊ दे, पण आता सगळ्या शिवारात हिरवगार पडला आणि निवारण
आबा आबा लागला तर काळे फोडायला मावशी.
बघा, पाणी ढोल जातंय, पाणी पाणी बघा.
होय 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 होय.
आज तुळशीचा कटा झाकला, तुळशीचा कटा चौकी
पाणी
कट्टा बांधताय बघा, झाकून ठेवला बघा. दारात तर सगळं पाणी झालंय, वरनं पण तारी आता धो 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 वाहत आली बघा.
पाणी सुद्धा काय कुठं लागले.
बघा हे कुठं सुद्धा झाड सुद्धा दिसत नाही बघा. ह्या कडस त्या कडस गाव कुठं आहे सुद्धा दिसत नाही.
कसला पाऊस आहे आज, पावसाचा जोर आणखीन वाढतोय.
लय मोठा पाऊस आहे, लय जबरदस्त पाऊस. पांढरं चिकट नुसतं दिसायला लागले या. कुठं सुद्धा तुम्हाला सांगतो दिसत नाही. मिस्त्री काम करा की, पावसात काम करा की.
बोला की. हा, आता काय काम करायचं इथं काम करायचं आता काम झालं, काम सगळं आपलं.
कामाचा एंड झाला आणि पाऊस आला बघा.
हा, आज काम झालं झालं बघा.
भला मोठा मुसळधार तारी व्हायला लागली बघा आता इकडं. थोड्या वेळात इथनं गुडघाभर पाणी वाहतंय बघा आता वरनं.
आणि या मोसमातला सर्वात मोठा पाऊस, कीर्तिका नक्षत्र पुन्हा एकदा बहरलं.
हा हा
हा, आता रोहिणी आणि मृग नक्षत्र धिंगाणा करणार, धिंगाणा, ए धिंगाणा धिंगाणा.
ए लय मोठं पाऊस आलेला काय इकडं, काय खरं नाही आता.
ए, आज खरं नाही.
हा
ए निवारा केला म्हणून बरं झालं का नाही?
मग काय
नाहीतर आज घर उडून गेलं असतं.
मग काय
मग काय,
हा.
मग काय,
जरा खिडकी नसल्यामुळे भरत भरली पाण्यानं.
मग काय, पाऊस येत नाही.
सगळं पाणी हो काय कठ्यावर यायला लागलं. धो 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 नुसता पाऊस चालू झालाय. सगळ्यात या वर्षातला पहिल्यांदा मोठा पाऊस एवढा चालू झाला या. अफाट पाऊस चालू झालाय बघा, सगळं पाणी पाणी. अय पाऊस कसा आहे? बिचारी घर लावून बसली हा.
पाऊस.
आईला का घर लावून बसली बिचारी, अवघड झालं या. लेकरं सुद्धा माझी बसली बघा बाहेर. लय अवघड,
कोण आहे ते आज उद्या ते आता
मग काय लय अवघड झालं या. लाईट फिटिंग वाला दादा बोलवलं होतं, ती पण अडवलं, तासगावरनं बोलवलं त्यांना.
बघा इकडे या बरं, दिसतंय इथून बरं बघा.
अ भिजत इकडे असं दिसतंय का?
ओ साहेब या इकडे.
दिसतंय का म्हणलं? इकडे या, या अलीकडे सरा. खिडक्या दरवाजा बसवत नसल्यामुळे तुम्हाला सांगतो सगळं हे होतं या. अण्णा आयला तुमचा पाय पण चांगला आहे बरं का.
बोला. आम्ही आल्यावर पाऊस जातोय खाली.
लय मोठा पाऊस आला.
ए, एकदा अण्णा करीना तर करीना बेंद्राच्या तेव्हा पाऊस लोटांगण घालत होता, लोटांगण.
नाही नाही लय मोठा पाऊस लागा.
ए आणि मग काय भरून आपले.
ए चारी भरून आली.
ए आता तळ भरताय, नाद करायचा. ए आमची राणी नांगराज राहिली दे. ए राणी नांगराज राहिली दे. हात केला वाहून आता, पण जाऊ दे, पाऊस पाहिजे. पाऊस पडला तर सगळं आहे, नाही तर काय नाही रे, काय नाही ना.
आवाज लय वाढलाय हो.
आबा आबा टाकली का आज?
ए छान म्हणताय माझा आबाल टाकली काय आबाल तर काय लगा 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 करूच भरलेला करूच गच भरलेला का मिस्त्री
आर पाणी गंजीत शिरलं, गंजीत पाणी खरंच गच्च भरला.
बोला गे.
राव शिबिट गेलं धूर काय लगा लगा उठा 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 लय अवघड लय अवघड झालं या.
दाखला दाखला का बघा.
दुसऱ्याचं झोपलं
जो कडवा झोपलं राव झाकलंय बरं कागद पटकाय.
पण सगळ्या रानातील पाणी पाणी.
आबा आता ठोकूया मका.
हो ए आता रक्केल झाड मका ठोकायचे, शंभर पोती मका काढायची, शंभर पोती.
अय मिस्त्री का गाराटला या
हो. काय पाऊस कसं तेव्हा यायला लागला आता काय आणि उड्या
जरा पावसात उडी हाणा गेला जरा बारक्यापणी हाणलं नाही त्या
आता असं जातो बाबा होणार नाही पाण्यात.
हाणाय जरा कसं असते बघा.
तेव्हा पाऊस आला या.
पाऊस बघा लय जबरदस्त चालू आहे बघा, इतका जबरदस्त पाऊस चालू आहे ना ह्या वर्षातला सगळ्यात मोठा पाऊस चालू आहे बघा ह्या वर्षातला. आतापर्यंत दोन तीन पाऊस पडलं बरं एकदम बारीक पडलं, आता लय मोठा पाऊस चालू झालाय बघा काही
आपल्या खडावर सगळं पाणी पाणी झालं दिसलं सुद्धा.
सगळं पाणी. अण्णा पवायचं का?
हवाला भावाला घरी आता पाणी चालू कर पाणी.
पवायचं का? पाणी आता वरनं चार गच्च भरून येते
पाणी पाणी आलं.
बघा इकडं दारात सगळं पाणी झालं या.
हा निजा पण जमा केली.
अरे कुठून काय का? अरे कुठून का?
ए गावठी पूनम का गाराटली?
पाऊस पाऊस
लाडू खाऊन आली आणि बसली आता.
लाडू खाऊन येऊन गाराटली बघा. तळ भराय अजून मिस्त्री, रात दिवस पाऊस पडायला लागेल तेव्हा तळ भरल.
आता इतका पाऊस आहे, इतकं पाणी तर लगेच भरलं ते.
आठ दिवस पाऊस पडायला तेव्हा तळ भरते.
त्या किती पाणी आले म्हणून पाणी आलं.
ए चालू जोर वाढला तर ते सारे खत भरून चालली आता.
होय होय, नाही नाही पाऊस वाढायला लागला. पावसात जोर कमी आला पर सारी जोर वाढायला लागलाय. थोडा नॉर्मल पाऊस कमी आला. आबाया डरकाळीन पाऊस कमी आला काय का म्हणा, आबाई डरकाळी लय मोठी आहे.
पाऊस तर पाहिजे, पावसाशिवाय आहे काय?
हा पाऊस पाहिजे.
हा आणि पाऊस पडला तर सगळे धंदे जोरात चालते. पाऊस नाही पडे ना तर धंदे सगळे बुडते.
शेतकरी सुखी तर सगळा वर्ग सुखी आहे.
शेतकरी सुखी तर व्यापारी वर्ग सुखी, शेतकरी सुखी तर शहरातील लोक सुखी, शेतकरी सुखी तर नोकरदार वर्ग सुखी.
लय अवघड आहे.
असं आहे काम.
मला का वाढला गेला का जोर वाढला वाढला का वाढला वाढला
वारा बदलला
वारा बदलला आता.
आता उलट वर
लगा आवा निवारा केला म्हणून बरं झाला का,
निवारा केला म्हणून बरं आहे, नाही तर लय अवघड झाला.
लय अवघड झाला.
त्या पूजेच्या तेवढं नादाला लागायचं नाही.
ए अजिबात नाही.
हा, नाहीतर आज आपल्याला निवारा नसतात.
हा मग काय
आलं का लक्षात? मग काय
दिलं काम नाही बघा. आज पावसान दमदार हजेरी लावली मिस्त्री.
हा
मिस्त्री भजन चालू करा आपलं.
होय होय मी बरंच कर होय होय.
पावशी गार लागा लागले का?
आम्ही आम्ही जातो गार आता गार पाऊस पडणार आहे की गारावा लागला रे.
काय लागा लय मोठा पाऊस हा, फाट पाऊस आलाय मोठा. ए, आबा, चारी व्हायला लागली.
हो. ए, निभाग, निभाग.
लगा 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 लगा.
ए, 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 हा.
कसली मोठी चारी आली, खळ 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 खळ. आ! लगा काय खरं नाही आबा.
ए, निभाग.
लगा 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 आबा लगा, लय मोठी चारी आली लगा.
आणि नाद करायचं नाही. ए, हो, हो, असे, हे.
अरे गाच भरून चारी व्हायला लागली बघा, रस्ता फुल.
काय महाराज, नाद करायचं, रस्ता फुल झालाय, पाणी काही पडत नाही.
आता जसा पाऊस पडेल तसा आता चारीला प्रेशर येणार आहे.
आता प्रेशर मध्ये आणि इथनं चारी नाही, तो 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 खाली चाललं पाणी.
फुल फुल चालेल, फुल पाण्यात तळकच बसते बघ आता. तळक भरलं का बघ आता.
तळ्याकडे सगळं पाणी द्यायला लागले.
बघा ते बाबा, सगळं पाणी पाणी.
लगा गती वाढली रे, गती वाढली.
ए, गती वाढली. ए, कोण म्हणतंय तुमच्याकडे पाणी आहे? देवान सुद्धा फकड्याकडे पाणी दिलं, चारी फुल बरोबर.
हो.
काय करायचं? हा.
ए आबा म्हणला का विशेष संपला. आबा म्हणला ना आज लय मोठा पाऊस येणार आहे आणि आलाच बघा. बघा ही चारी गती वाढली चारीला बघा, खाळ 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 व्हायला लागले या. पसारून चारी आहे बघा, तुम्हाला सांगतो कुठे का बरं पाणी व्हायला लागलं या. फारी चारी आहे या. बघा, हे सगळं पाणीच पाणी साठलं या. सगळं पाऊस वारा असल्यामुळे पाऊस धनाधन बुलेट आपली धुवून निघली बघा, टकाटक बुलेट धुवून निघली. लय गती वाढली राव आता तर चारीला जबरदस्त गती वाढली. काय का म्हणणार आबा, लगा लय मोठी गती वाढली लगा.
मग काय
मग काय लय वाढली लगा गती. <laughs> आ- आबा एक
पाणी वाढ, पाणी
काढ माझा एक फोटो झकास पैकी.
एक एक बार म्हण गे, शेर की झलक सबसे अलग.
एक झलक सबसे आला.
पाणी वाढलं,
लय निबर पाणी बाहेर.
लय नाही बरं व्हायला लागले.
पाणी वाढायला लागलं.
मिस्त्री गाडी शिकाय असली तर असल्या पाण्यात शिकाय बघा तुम्ही.
हा, असं पाण्यात आणि खाली कुठं आला हौद खाली बरं खाली हौद काय करा निवार पाऊस जमा करा.
हा लय जबरदस्त. ए आबा इकडे बघ, फोटो काढतो.
आता कुठं का
अरे आबाला का टाईट वर असते मित्रांनो बघा.
चारी काय चारी दिसते बघा, चारीत पाणी दिसतंय का?
हा एक नंबर
चारीत पाणी दिसतंय, चारीत पाणी आलं पाहिजे.
जबरदस्त. नाही नाही आले जबरदस्त आले. आले नादच खोळा.